माझं नाव रणजित चंदनदादा चव्हाण. मी शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानचा जिल्हा प्रमुख आहे. आ, गेले दोन वर्ष झालं आपण हे अ, जे असले चाळे चालतात कॅफेमध्ये त्याविरोधात आय जी साहेब, परत एस पी साहेब, त्याच्या आधी आपण गृहमंत्री, मुख्यमंत्री सगळ्यांना निवेदन दिलेले आहेत. पण तरीसुद्धा आत्ता आपल्या सांगलीत हे असे अश्लील चाळे चालू असणारे म्हणजे मिनी लॉजेस असणारे हे कॅफे चालू आहेत. आणि याचा बळी काल एक तासगावची मुलगी आणि मुलगा, त्या मुलीचा बळी झाला आहे. म्हणजे काल त्या मुलीवर बलात्कार झाला आहे पंधरा तारखेला, म्हणजे परवा दिवशी. या कॅफेजमुळं आपल्या सांगलीत असे अजून चार पाच कॅफे चालू आहेत. शिवप्रतिष्ठानचं प्रत्येक वेळेला साहेबांना निवेदन आहे, गृहमंत्र्यांना आम्ही न- मागच्या वेळेला निवेदन दिलं आहे, आय जी साहेबांना निवेदन दिले, तरी पण हे कॅफे बंद होत नाहीत.
माझं नाव दिगंबर मनोहर साळुंके, श्री शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानचा सांगली शहरचा कार्यवाह आहे मी. गेली दोन वर्ष नितीनदादा चौगुले यांच्या मार्गदर्शनाखाली शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थान या संघटनेमार्फत आम्ही दोन वर्ष झालं इथले आय जी, परत त्यावेळेचे तत्कालीन पोलीस अधीक्षक, त्याच पद्धतीनं असणारे शा विश्रामबाग निरीक्षक, त्याच पद्धतीनं सांगली शाखा पोलीस निरीक्षक, त्याच पद्धतीनं गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस, मुख्यमंत्री या सर्वांना वेळोवेळी आम्ही पत्रव्यवहार करून निवेदनं देत आलो आहे की या पद्धतीचे जे कॅ अन अनधिकृत पद्धतीने जे कॅफे चालू आहेत ते तुम्ही बंद करा आणि होणारे जे अल्पवयीन मुलांची किंवा मुलींची होणारी जी शोषण आहे ते तुम्ही थांबवा. गे सहा महिन्यापूर्वी बापडमाळ्यापाशी असणाऱ्या एका कॅफेमध्ये सी सी टी व्हीचा तिथं ब अवैध पद्धतीचा एक कॅफे आहे आणि त्या कॅफेमध्ये आतमध्ये असणारी अंधारी खोली आहे आणि त्यामध्ये प्रायव्हेट केबिन असतात आणि त्या केबिनमध्ये एका मुलीचं शोषण केलं गेलं आणि त्याचा व्हिडिओ शूट त्या कॅमेऱ्यातून केला गेला आणि त्या सी सी टी व्ही कॅमेऱ्याचा पुन्हा वापर करून त्या मुलीवरती वारंवार बलात्कार करण्यात आला. ते सहा महिन्यापूर्वी प्रकरण कुठं तर उघडकीला आलं. सहा महिन्यात प असून आपण या सगळ्या गोष्टींचा जास्त पाठपुरावा घेतोय, परंतु सहा महिन्यानंतर आता ही दुसरी घटना आहे आणि आता इथून पुढं श्री शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थान हे शांत बसणार नाही आहे. अशा पद्धतीचे कॅफे जिथं जिथं चालू आहेत तिथं तिथं सगळीकडे ते फोडून बंद करण्यात येतील आणि त्या मालकांना सुद्धा अशा प जिथं घडतंय अशा त्या कॅफेंना अशा कॅफेंच्या मालकांना तुम्ही सहआरोपी करावा. अशा प्रकरणांमध्ये जिथं जिथं बलात्कारचे प्रकरणं घडतात. ह्या कॅफेचा विषय असा आहे की साधारणपणे जूनच्या बावीस ते चोवीस या दरम्यान त्या पोरगीला इथं कॅफेमध्ये आणण्यात आलं. तिच्यावरती वेगवेगळ्या पद्धतीचे चा चाळे तिच्यावरती करण्यात आले आणि त्याचं व्हिडिओ शूट करण्यात आलं. मोबाईलमध्ये व्हिडिओ शूट केलं आणि ते व्हिडिओ शूट करून त्या पोरीवरती वारंवार ब त्या पोरगीला दाखवून ती धमकी देऊन त्या पोरगीवरती वारंवार बलात्कार करण्याचा प्रयत्न या कॅफेमध्ये घडला. म्हणताना आज आम्ही हा कॅफे फोडलेला आहे आणि त्या बलात्कार झालेल्या अल्पवयीन मुलीचं जे शोषण झालं आहे त्यामध्ये ह्या कॅफे मालकाला सुद्धा तुम्ही सहारोपी करावं ही आमची शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानमार्फे विनंती आहे. आणि इथून पुढं महाराष्ट्रामध्ये अवैध प्रकारचे जे जे कॅफे चालू आहेत ते ते शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थान पुढच्या पंधरा दिवसात जर का शासनाने यावरती कारवाई केली नाही तर पुढच्या पंधरा दिवसानंतर श्री शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थान यावरती प्रखरतेनं कारवाई करत सगळे कॅफे फोडील आणि कॅफे मालकांना पण फोडण्यात येईल. अवैध प्रकारचे असे जे कॅफे चालू आहेत यामध्ये अवैध प्रकारे ड्रग्स म्हणा, गांजा म्हणा किंवा कंडोम म्हणा किंवा नशेच्या गोळ्या या ठिकाणी पुरवल्या जातात आणि हे मिनी लॉजेस थोडक्यात या ठिकाणी सर्वांनी ते चालू केलेलं आहे. अल्पवयीन मुला मुलींना जिथं दिलं जातं आहे, लॉजिंगवरती गेलं तर अठरा वय एकवीस वय मुलांना कंपल्सरी आहे, परंतु अशा ठिकाणी कुठलंही काय न बघता अंधारे खोली प्रायव्हेट कंपार्टमेंट गेलेत आणि अंधारामध्ये त्यांना दोनशे रुपये तीनशे रुपयेसाठी तासाला दोनशे रुपये तीनशे रुपये घेऊन भाडं त्यांना सोडलं जातं आणि या ठिकाणी अवैध प्रकारचे चाळे चालतात. यामुळं अल्पवयीन मुलींचं होणारं शोषण किंवा मुलांना लागलेलं जे व्यसन आत्ता व्यसनाधीन होत चालल्यात या गोष्टीचा कुठेतरी विचार करण्याची आत्ता सध्या गरज आहे. त्याच पद्धतीनं सांगलीमध्ये जर का दोनशे तीनशे को कोटीचा जर का ड्रग्स सापडत असेल आणि ह्याची लिंक जर का तुमची दुबईपर्यंत असेल किंवा दाऊदपर्यंत असेल तर ह्या गोष्टीची शंभर टक्के विचार करण्याची सांगलीकरांना गरज आहे. आणि सांगलीच्या जनतेनं श्री शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानच्या हाकेला साथ द्यावं आणि जिथं जिथं कॅफे अशा प्रकारचे चालू असतील आपल्या भागामध्ये तर माझा नंबर घ्यावा. माझा नंबर आहे सत्त्याण्णव तीनशे पाच त्र्याण्णव एकशे सत्तेचाळीस या क्रमांकावरती संपर्क साधून आपण कळवा. शंभर टक्के आपल्यावरती जर का अशा प्रकारचे काय अत्याचार झाले असतील किंवा अशा प्रकारे आपल्या भागामध्ये कुठं कॅफे घडत असतील तर शंभर टक्के त्याचा शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानतर्फे नितीन दादा चौगुले यांच्या मार्गदर्शनाखाली बंदोबस्त केला जाईल.